वटपौर्णिमेनिमित्त शिरूर अनंतपाळ पंचायत समितीमध्ये वृक्षारोपण. महिला कर्मचाऱ्यांच्या पुढाकाराने पंचवीस झाडांची लागवड. शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर. पर्यावरण संवर्धन आणि वटपौर्णिमेचे औचित्य साधत शिरूर अनंतपाळ येथील पंचायत समितीच्या प्रांगणात वडाच्या झाडांसह अन्य वृक्षांची एकूण पंचवीस झाडांची वृक्ष लागवड करण्यात आली. विशेष म्हणजे या उपक्रमात पंचायत समितीतील महिला कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला आणि स्वतःच्या हस्ते झाड लावून पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. या कार्यक्रमात वडाच्या झाडासोबत आंबा, करंज, बेहडा, अशोक आदी प्रकारची झाडे लावण्यात आली. वडाचे झाड हिंदू संस्कृतीत पवित्र मानले जाते आणि वटपौर्णिमेला त्याचे खास महत्त्व आहे. त्यामुळेच या दिवशी वडाच्या झाडाची लागवड करून महिलांनी पर्यावरणाविषयीची आपली जाणीव व्यक्त केली. वृक्ष लागवड कार्यक्रमात मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. यामध्ये माननीय गटविकास अधिकारी यमुलवाड साहेब, श्री कदम, होटे, राहुल शिरुरे, विनोद कलेकर, अतुल माचेवाड, सुमित बोयने, विकास कदम, नितीन सारसेकर, स्वप्नील सांडूर, बनसोडे मामा तसेच पंचायत समितीतील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पर्यावरण रक्षणाचे महत्त्व सांगणारे छोटे भाषण झाले. त्यानंतर उपस्थितांनी झाडांची लागवड केली. उपस्थित महिला कर्मचाऱ्यांनी वृक्षांची काळजी घेण्याची जबाबदारी स्वीकारली असून या झाडांची नियमित देखभाल केली जाणार आहे, अशी माहिती देण्यात आली. हा उपक्रम पर्यावरणपूरक कार्याचा आदर्श निर्माण करणारा असून गावपातळीवरील सरकारी यंत्रणाही अशा उपक्रमातून पर्यावरण संवर्धनासाठी किती सजग आहे हे दाखवून देतो. साकोळ प्रतिनिधी अजिम मुल्ला.